आठ पालिका निकालांचा कल 2 तासात स्पष्ट होणार. मतमोजणीसाठी प्रशासनाकडून तयारी पूर्ण. सर्वाधिक सहा फेऱ्या उरुण ईश्वरपूरच्या तर आटपाडी शिराळ्याच्या केवळ दोनच. SANGLI जिल्ह्यातील सहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान झाल्यानंतर आता 21 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासन आणि निवडणूक विभागाने तयारी सुरू केलेली आहे आणि याआधीच मतमोजणीसाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. रविवारी सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू झाल्यानंतर साधारणतः 2 तासात अर्थात 12 वाजेपर्यंत निकालाचा कल स्पष्ट होणार आहे. मतमोजणीच्या सर्वाधिक सहा फेऱ्या उरुण ईश्वरपूर तर सर्वात कमी आटपाडी शिराळ्याच्या केवळ दोनच आहेत. टपाली आणि EVMमधील मतमोजणी त्या त्या पालिकांच्या प्रभाग संख्येनुसार नियोजित फेऱ्यांमध्ये पूर्ण केली जाणार आहे. निवडणूक निकालानंतर त्याचे पडसाद उमटू नयेत आणि कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांकडून नियोजन करण्यात येत आहे. बंदोबस्त वाढवण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.